आम्हाला थोडं आश्चर्य असं वाटलं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादनाचा करून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे. ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आग्रहाची विनंती त्यांना करू. आणि उद्याच्या 12 तारखेच्या मिटिंगमध्ये काय काय करता येईल, कसं मदत करता येईल यासंबंधीचं धोरण हे ठरवलं जाईल. तर साधारण म्हणणं एकच आहे, आज शेतकऱ्यांना मदत केली त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेस कोणाचा विरोध असेल तर तो योग्य.